नमस्कार, जगन्नाथ जयसिंग शिंदे, कोपर्डे, तालुका खंडाळा, जिल्हा सातारा. युवा गटातून विषय म्हणतोय, होय मी पण सावरकर. हिंदुस्थानच्या धर्मभूमीत उगवणारा सूर्य हा कित्येकदा वीरच जन्माला घालतो. यामध्ये धर्मवीर, कर्मवीर, दानवीर, नरवीर, शूरवीर, क्रांतीवीर, तर स्वातंत्र्याच्या दगदगत्या अग्निकुंडात बलिदानाची आहुती देणारे स्वातंत्र्यवीर अर्थातच विनायक दामोदर सावरकर. नाशिकमधील भगूर येथे 1883 रोजी त्यांचा जन्म झाला, तर मुंबईमध्ये 1966 रोजी त्यांचा देहांत झाला. त्यांच्या संपूर्ण 83 वर्षाच्या जीवनाची गोळाबेरीज म्हणजे स्वराज्य, स्वभाषा, स्वदेश व स्वधर्म याद्वारे त्यांचे जीवन आमच्या जगण्यात, वागण्यात, बोलण्यात आणि आचरण्यात जसेच्या तसे आले तर हा विषयाचा मूळ गाभा होय मी पण सावरकर. हिंदू पद पादशाहीमध्ये सावरकर सर्व भारतीयांना एक मंत्र देतात, राजकारणाचे हिंदूकरण आणि हिंदूंचे सैनिकीकरण झाले पाहिजे. दुसऱ्या महायुद्धाच्या काळात ते सर्व भारतीय हिंदू तरुणांना सांगतात की तुम्ही इंग्रजी सैन्यामध्ये भरती व्हा. यासाठी त्यांनी देशभर दौरे काढले. याबद्दल त्यांना रिक्रुटवीर म्हणून हिनवण्यात आले. ते डगमगले नाहीत. परिणाम म्हणून सिंगापूर येथील रेडिओवरील भाषणात सुभाषचंद्र बोस म्हणाले, आज आझाद हिंद सेनेला जे काही सैनिक मिळाले याचे सारे श्रेय फक्त आणि फक्त सावरकरांनाच जाते. याचा फायदा एक झाला, तरुणांच्या मध्ये राष्ट्रप्रेम, देशप्रेम जागृत झाले. पुन्हा एकदा आमच्यात राष्ट्रप्रेम, देशप्रेम जागृत व्हावे म्हणून युवकांचे सैन्य भरतीमध्ये उभे करू आगर, म्हणजेच होय मी पण सावरकर. हिंदू राष्ट्र दर्शनमध्ये सावरकर लिहितात, हिंदूंच्या हिताचे राजकारण करणाऱ्या राजकीय पुढाऱ्यांना पाठिंबा द्या. हिंदूंचे रक्षण करणाऱ्या आणि हिंदूंचे अधिकार जतन करणाऱ्या हिंदू हितदक्ष राजकीय पक्षांवरच हिंदूंनी लक्ष ठेवावे. यालाच राजकारणाचे हिंदूकरण असे म्हटले जाते. परंतु तो सल्ला आम्ही मानला नाही, आम्ही त्याकडे दुर्लक्ष केले. परिणाम म्हणून हिंदुस्थानची सत्ता अहिंदू राजकीय पक्षांकडे गेली. देशाला फाळणीला सामोरे जावे लागले. फाळणी झालेला देश हा इस्लामिक राष्ट्र बनला आणि उर्वरित देश हा हिंदू राष्ट्र न होता तो धर्मनिरपेक्ष राष्ट्र बनला. त्यामुळे हिंदूंचे न्याय व हक्क हिरावले घेतले गेले. त्यामुळेच राजकारणाचे हिंदूकरण ही जबाबदारी घेऊ आपल्या खांद्यावर, तेव्हाच म्हणूयात होय मी पण सावरकर. स्वामी श्रद्धानंद यांच्या स्मरणार्थ 1927 मध्ये श्रद्धानंद साप्ताहिकामध्ये सावरकर लिहितात की हिंदूंना धर्म शिक्षणाचे शिक्षण दिले गेले पाहिजे, कारण आम्ही जन्माने केवळ हिंदू आहोत ना आम्हाला धर्म संस्कृती, संस्कार, सभ्यता, परंपरा काही ठाऊक नाही. आम्ही हिंदू धर्मातील असून अनेक जण आमच्या धर्माला नावे ठेवतात, टिंगलटवाळी करतात. इतरांच्या आक्षेपांना आम्ही उत्तर देऊ शकत नाही. याला कारण म्हणजे आम्हाला धर्म शिक्षण नाही. त्यामुळे सावरकरांच्या मताप्रमाणे स्वधर्माचे पालन करून धर्म शिक्षणाचे काम चालू ठेवू निरंतर, म्हणजेच होय मी पण सावरकर. छत्रपतींनी ऐन तारुण्यामध्ये स्वराज्याची शपथ घेतली, तशीच वयाच्या 15व्या वर्षी सावरकरांनी घरातील भगवती मातेसमोर शपथ घेतली, देशाच्या स्वातंत्र्यासाठी सशस्त्र क्रांतीचा सेतू उभा करेन, मारिता मारिता मरेपर्यंत झुंजेन, यशस्वी झालो तर छत्रपतींप्रमाणे भारत मातेच्या मस्तकावर स्वातंत्र्याचा मुकुट चढवीन आणि अपयशी झालो तर चाफेकर बंधूंप्रमाणे हसत हसत फासावर जाईल. शिवचरित्रातून हे त्यांनी प्रेरणा घेतली होती. राष्ट्रकार्याच्या आड येणारी कोणतीही गोष्ट सहजतेने बाजूला करण्याची प्रेरणा शिवरायांनी मावळ्यांना दिली होती. म्हणूनच तानाजी मालुसरे महाराजांना म्हणतात, राष्ट्रकार्याचे स्वप्न होईल भग्न, मला स्वराज्य कार्यात राहू द्या मग्न, भले तरी रायबाचं राहू द्या लग्न. या घटनेने सावरकरांना प्रेरित केले होते. त्यामुळेच प्रपंच आणि परमार्थ, कुटुंब आणि राष्ट्र या द्विधा मना अवस्थेमध्ये असताना ज्या ज्यावेळी वेळ आली त्या त्यावेळी सावरकरांनी कुटुंबाऐवजी राष्ट्राची निवड केली. Nation first, I am last. राष्ट्रकार्यासाठी सदर राहूया तत्पर, म्हणजेच होय मी पण सावरकर. रत्नागिरीमध्ये 13.5 वर्ष नजरकैद असताना त्यांनी अस्पृश्य निवारण चळवळीचे काम चालू केले. हिंदूंमधील उच्च नीच, स्पृश्य अस्पृश्य समाजातील सर्वांना एकत्र करून 1931 रोजी त्यांनी पतित पावन मंदिर हे बांधले गेले. तिथेच एक अखिल हिंदू गणपती याची स्थापना केली आणि त्याची पूजा एका सफाई कर्मचाऱ्याच्या हस्ते केली. सर्वांचे एकत्र सहभोजन घेतले. महिलांचा हळदी कुंकवाचा कार्यक्रम घेतला. सावरकरांच्या म्हणण्याप्रमाणे स्वातंत्र्याबरोबर समता, समानता आणि बंधुता या विचारांचा आम्ही करू जागर, म्हणजे होय मी पण सावरकर. अंदमान येथे काळ्या पाण्याची शिक्षा भोगत असताना तेथील निरक्षर कैद्यांना साक्षर करण्याचा त्यांनी शैक्षणिक उपक्रम हाती घेतला. जिथे साध्या कागदाचा तुकडा बाळगणे सुद्धा गुन्हा होता, तिथे इंग्रजी अधिकाऱ्यांकडे पुस्तकांची मागणी केली. कैदी पुस्तके वाचू लागली. मराठी, हिंदी, बंगाली मासिके आणि ग्रंथ वाचू लागले. सावरकरांनी अंदमान सोडले त्यावेळी 2000 पुस्तके तिथे उपलब्ध होती, तर 60% कैदी हे साक्षर झाले होते. राष्ट्रध्येयासाठी हिंदू करूयात साक्षर, म्हणजे होय मी पण सावरकर. सावरकर असे प्रथम राजकारणी होते ज्यांनी विदेशी वस्त्रांची होळी केली आणि स्वदेशीचा प्रचार केला. राष्ट्र उन्नतीसाठी स्वदेशीचाच करूया वापर, म्हणजेच होय मी पण सावरकर.
अखंड सावध असावेमध्ये सावरकर लिहितात, आमचे अनेक जुने शब्द मारून नवीन परकीय इंग्रजी शब्द आमच्या घरात घुसले आहेत. तो प्रत्येक शब्द म्हणजे आमच्या एक एक शब्दाचे थडगे आहेत. जसे औरसपुत्र मारून दत्तक पुत्र घेऊन संतती वाढवणे योग्य नव्हे, तसे आमचे जुने शब्द बाजूला सारून नवीन इंग्रजी शब्द घेणे म्हणजे भाषा संपत्ती नव्हे, तर भाषा सौंदर्य. म्हणून मातृभाषेचा करूया वापर, म्हणजेच होय मी पण सावरकर. वडील बंधू बाबाराव सावरकर यांना 1909 मध्ये काळ्या पाण्याची शिक्षा झाल्यानंतर त्यांच्या पत्नी येसुबाई म्हणजे सावरकरांच्या वहिनी यांना ते सांत्वनपर पत्र लिहितात. अनेक फुले फुलती फुलोनी या सुकन जाती, कोण त्याची महती गणती ठेविले अशी, असेच सर्व फुले खुडावी, श्रीरामचरणी अर्पण व्हावी, काही सार्थकता घडावी या नश्वर देहाची. देव, देश आणि धर्म यासाठी वाहून घेतलेले एक घर म्हणजेच होय मी पण सावरकर. एक देशसेवेसाठी बॅरिस्टरची पदवी नाकारणे, 50 वर्ष काळ्या पाण्याची शिक्षा होऊनही तेथील कैद्यांच्या देशप्रेम जागृत करणे, काळकोठडीत काव्य निर्माण करणे, सुटल्यानंतरही वहिवाटलेल्या मार्गाने न जाता हिंदुत्वाची वाट धरणे, प्रखर प्रखर विज्ञानवादी असूनही विरोधकांना रोखठोक बोलणे, स्वातंत्र्यदिनी राष्ट्रध्वजासोबत भगवा ध्वज फडकवणे, राणा प्रताप, शिवाजी महाराज यांच्या शौर्य पराक्रमाच्या रस्त्यावरून चालणे, असेच जीवन आम्हालाही जगता आले तर खऱ्या अर्थाने होय मी पण सावरकर.